संजय पाटील मराठवाडा स्तरीय पत्रकारिता पुरस्कारानं सन्मानित. पत्रकार संजय पाटील यांना उत्कृष्ट वार्ता गटातून प्रथम पुरस्कार. खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे व माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते झाले पुरस्काराचे वितरण. उदगीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दिला जाणारा मराठवाडा स्तरीय सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट वार्ता गटातून प्रथम पुरस्कार चाकूर येथील पत्रकार संजय पाटील यांना पत्नी श्रीदेवी पाटील व भगिनी सुनीता मंडलापुरे, संगीता बुलबुले समवेत दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी उदगीर इथं उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालय सभागृहात खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे व माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी मंचावर विभागीय माहिती कार्यालयाचे लातूरचे सहाय्यक संचालक श्याम टरके, उदगीर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राम मोती पवळे उपस्थित होते. उदगीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं गत पंधरा वर्षापासून मराठवाडा स्तरीय उत्कृष्ट वार्ता, शोध वार्ता या दोन गटात पुरस्कार वितरणाचं आयोजन केलं जातं. पुरस्कार वितरणाचं हे सोळावं वर्ष आहे. यावर्षी जाहीर झालेल्या पुरस्कारात उदगीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दिला जाणारा मराठवाडा स्तरीय उत्कृष्ट वार्ता गटातून प्रथम पुरस्कार चाकूर येथील पत्रकार संजय पाटील यांच्या आईच्या प्रेमापोटी तीन मुलांनी बांधले मंदिर या बातमीस जाहीर झाला होता. अर्जुन मुद्दा यांच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी महादेवप्पा मुद्दा यांच्या स्मरणार्थ रोख पाच हजार रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी उदगीर तालुका पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट एल पी उगिले, स्पर्धा संयोजक प्राध्यापक प्रवीण जाहुरे, व्यंकट नेत्रगावकर, लिंगायत महासंघाचे चाकूर तालुका अध्यक्ष सुभाष शंकरे, उदगीर तालुका अध्यक्ष चंद्रकांत शिरसे, शहर अध्यक्ष भीमाशंकर शेळके, तालुका संघटक शिरीष रोडगे, राजेश्वर पाटील, रणजित पाटील, पत्रकार दीपक पाटील, साई शंकरे, अक्षया मंडलापुरे, यश बुलबुले, अरुणा बिरादार, सुरेखा पाटील, वैशाली पाटील, सरोजा पाटील, नंदिनी मंडलापुरे यांच्यासह पत्रकार व मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.